राखी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन. हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा असा दिवस. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावानं आपलं रक्षण करावं ही यामागची मंगल मनोकामना असते. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हाताला राखी बांधून त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ तिचं रक्षण करण्याचं वचन देतो. श्रावणात येणारा रक्षाबंधन हा सण भारताच्या कानाकोपऱ्यात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या सणाला राख्यांना विशेष महत्त्व आहे. हा सण आता जवळ येऊ लागल्यानं सर्वच बहिणींची पावलं ही राख्या घेण्यासाठी बाजारपेठेकडे वळू लागली आहेत. अशात Palghar जिल्ह्यातल्या Vikarmgad तालुक्यामधल्या महिला पर्यावरणपूरक अशा बांबूंच्या राख्या बनवण्यावर भर देत आहेत. यंदा या महिलांनी तयार केलेल्या पर्यावरणपूरक बांबूच्या राख्या या भारतीय सीमेवरील तैनात असलेल्या सैनिकांच्या हातावर झळकणार आहेत. विशेष म्हणजे या राख्यांमधून वृक्ष लागवड देखील होणार आहे.
श्रावण महिना हा सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात वर्षभरातल्या सगळ्या सणांची सुरुवात ही होत असते आणि सध्या श्रावण महिना सुरू आहे. त्यामुळे लगेच येत्या काही काळामध्ये तोंडावर रक्षाबंधन हा सण आहे आणि त्यासाठी सर्वत्र जिल्ह्यातल्या बाजारपेठा ह्या सज्ज झालेल्या आहेत. असं असताना रक्षाबंधनसाठी महिला वर्गाची लगबग ही मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. महिलांची पावलं ही हळूहळू बाजारपेठेकडे वळू लागली आहेत. अशातच Palghar जिल्ह्यातल्या Vikarmgad तालुक्यामधल्या टेटवाली या गावात राहणाऱ्या महिलांनी आपल्या बचत गटाच्या माध्यमातून यंदा पर्यावरणपूरक अशा बांबूंच्या राख्या ज्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत. त्यांनी यावर्षी 35,000 पर्यंत राख्या तयार केलेल्या आहेत. त्यातल्या काही राख्या त्यांनी विक्रीसाठी मुंबईसह राज्यातल्या विविध भागात पोहोचवल्या आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी 15,000 राख्या ज्या आहेत ते भारताच्या सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांना बांधण्यासाठी पाठवल्या आहेत. यावेळी जे आहोत आम्ही Vikarmgad टेटवाली या गावात आहोत. ज्या महिलांनी ह्या बांबूंपासून पर्यावरणपूरक अशा राख्या तयार केलेल्या आहेत त्या आपण पाहू शकतो. यांनी जवळपास यावर्षी 4 प्रकारच्या ज्या राख्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत. त्यामध्ये वक्रतुंड, कलश आणि सुमन, अयोध्या यासारख्या 4 प्रकारच्या राख्या ह्या त्यांनी तयार केलेल्या आहेत. यावेळेस ज्या महिलांनी ह्या राख्या तयार केल्या आहेत त्या आपल्यासोबत आहेत. एक नमिता ताई ज्या आहेत, ज्या ह्या बचत गटाच्या प्रमुख आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे ह्या राख्या तयार करण्यासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे. नमिता ताई, मला सांगा, यावर्षी आपण कोणत्या कोणत्या प्रकारच्या राख्या तयार केलेल्या आहेत आणि त्यांची विशेषता काय आहे?
यावर्षी आम्ही वक्रतुंड, अयोध्या, सुमन आणि कळस ह्या राख्या बनवल्या आहेत.
रात्री जेव्हा वेळ भेटतो तेव्हा आम्ही 2 तास बसून ह्या राख्या बनवतो. आणि त्याची पॅकिंग पण अशी केलेली आहे की त्याच्यात जर ते आपल्याला पॅकिंगमध्ये सफेद कागद दिसेल, ते आपण राखी सोडून बांधू. जेव्हा ते राखी कागद आपण असं फेकून देऊ तेव्हा त्याच्यातून ते तुळशीचं रोप उगवेल. म्हणजे ते पर्यावरणपूरक अशी राखी आहे.
या आदिवासी महिलांनी तयार केलेल्या राख्यांचं विशेषत्व म्हणजे या राख्या बांबूंपासून तयार केल्यामुळे त्या पर्यावरणपूरक तर आहेतच, पण त्याचबरोबर या राख्यांच्या माध्यमातून वृक्ष लागवड देखील होणार आहे. या राख्या ज्या पांढऱ्या कागदावर पॅक करण्यात आल्या आहेत त्या पेपरला तुळशींच्या बिया टाकून तयार करण्यात आला आहे, जेणेकरून हा कागद जिथे कुठे टाकला जाईल त्या ठिकाणी तो मातीत मिसळून त्यातून तुळशीचं रोप तयार होईल.
यावर्षी किती राख्या आपण तयार केलेल्या होत्या, किती महिलांचा सहभाग होता, काय सांगाल?
यावर्षी 35,000 राखी बनवली. त्यामध्ये 15,000 राखी सैन्यांमध्ये बांधण्यासाठी पाठवली आणि 20,000 राखी ही मुंबईमध्ये विकण्यास पाठवून दिली. या राख्या बनवण्यात 150 माणसांचा सहभाग होता. त्याच्यामध्ये 130 महिला होत्या आणि 20 पुरुष. अशा प्रकारे ह्या राख्या बनवण्यात आल्या.
किती काळापासून ह्या राख्या रक्षाबंधनसाठी तयार करण्यासाठी आपण काम सुरू केलं होतं आणि सोबतच आता पावसाळ्यांचा महिना असताना तुमची भात शेती देखील आहे, तर अशा वेळी आपण कसं काम केलं?
2 महिने लागले आम्हाला ह्या राख्या बनवायला, कारण की शेतीचं काम होतं. मग त्यामध्ये 2 तास जेव्हा आम्हाला भेटायचे तेव्हा आम्ही रात्री 2 तास बसून ह्या राख्या पूर्ण करत होतो. आणि दिवसा कसं शेतीचे काम होतं म्हणून दिवसा शेतीचं काम आणि ती राखी बनवायला म्हणजे सुरुवातीपासून प्रत्येक फिनिशिंगसाठी खूप वेळ जातो, म्हणून ते एवढा उशीर झाला त्याला बनवायला. ते व्यवस्थित सुकली पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित सुकवून त्याला ते वॉर्निश परत लावून धागा लावण्यासाठी म्हणजे खूप मेहनत घ्यावी लागते, म्हणून 2 महिने एवढे लागले आम्हाला हे राखी बनवायला.
ज्यावेळेस आपण या बांबू हस्तकलेची ट्रेनिंग घेतली त्यावेळेचा काळ आणि आताच्या काळामध्ये काय बदल जाणवतो आपल्याला?
जेव्हा आम्ही ट्रेनिंग घेतली तेव्हा 25 महिला होतो. आम्हाला वाटलं नव्हतं की आमच्या हाताला एवढी कला असेल असं. जेव्हा आम्ही सुरुवातीला ह्या वस्तू बनवल्या, आम्हालाच खूप आनंद झाला की आम्ही हे स्वतः आमच्या हातून म्हणजे वस्तू बनवली आहे.
आणि त्या वस्तू बनवल्या, खूप महिलांना आनंद झाला. आणि पहिल्यांदाच टेटवाली गावातच स्टॉल लागला होता. आणि सुरुवातीला महिलांना 2000, 2500 असे म्हणजे स्वतःने बनवलेल्या वस्तू विकून त्यांच्या हातात पैसा भेटला, महिलांना खूप आनंद झाला. आणि हळूहळू काम वाढू लागलं, महिलांना हळूहळू पैसा भेटू लागला. जसं काम वाढत गेलं तसं महिलांना जास्त पैसा भेटायला लागला. म्हणजे पहिल्या परिस्थितीत महिला जेव्हा पुरुषांकडे म्हणजे काही काम असलं तर पुरुषांकडे पैसे मागायचे, कुठे जायला घाबरायच्या, त्यांच्याकडे पैसा नव्हता, कुठे म्हणजे बाहेर त्या कधी पडल्याच नाही. मग ते तो हे पहिला काळ आणि आता आता महिला स्वतः काम करून स्वतःचा खर्च घरात आणि म्हणजे बाहेर पण कुठे जायचं असलं तर ते आता त्यांच्यात एवढी हिंमत आलेली आहे. म्हणजे पहिलं ते खूपच महिलांची परिस्थिती एवढी बिकट होती आणि आता महिला एवढ्या सक्षम झालेल्या आहेत की जेव्हा त्यांचं शिक्षण थांबलं होतं काही कारणास्तव, ते आता त्यांनी शिक्षण पण म्हणजे एवढे शाळा सोडून आणि लग्न करून सुद्धा त्यांची इच्छा होती ती त्यांनी पूर्ण केली आणि खूप आनंद होतो.
ज्यावेळेस आपल्या गावामध्ये हस्तकलेचं शिक्षण नव्हतं, मग त्यावेळेसची महिलांची परिस्थिती नेमकी काय होती आणि आता त्या महिला काय करतात, गावातल्या संपूर्णच महिला?
जेव्हा त्यांच्या हाताला कला नव्हती तेव्हा ते मुलं सांभाळायचे आणि शेतीचं काम करायचं, एवढंच. आणि काही महिला म्हणजे ज्यांची मुलं मोठी त्या बाहेर कामाला जायच्या. जेव्हा हे महिलांच्या हाताला काम भेटलं, केसरसृष्टी संस्थेने आम्हाला हे रोजगार उपलब्ध करून दिलं, तेव्हापासून महिला मुलांना पण रेग्युलर शाळेत पाठवतात. म्हणजे एवढी काळजी करून इथे कामावर पण येतात, शेतीचं पण काम त्यांचं होतं आणि म्हणजे त्यांना स्वतः काम करून त्यांना स्वतःचा पैसा पण भेटतो. म्हणजे पहिलं कसं ते त्यांना काम नव्हतं, शेतीचं काम करून मुलं सांभाळून त्या घरीच बसायच्या. आता ते तेवढं पण करून सगळं आणि स्वतः त्या पैसा कमावतात.
आम्हाला तुमच्या कंपनीबद्दल ही माहिती आहे, तर तुमची कंपनीची सुरुवात कशी झाली त्याबद्दल काय सांगाल?
जसं जसं आमचं काम वाढलं आणि गावं पण आमची वाढली, मग एवढं काम वाढल्यामुळं केसरसृष्टीच्या सहयोगाने आणि नाबार्ड संस्थेमार्फत आम्हाला ही कंपनी ओपन करून दिली. त्यामध्ये आमचे CEO आणि डायरेक्टर, प्रमोटर हे आहेत, म्हणजे ते पण आदिवासीच आहेत. आणि आमच्या कंपनीमध्ये 253 महिला सभासद आहेत, त्याच्यात ते डायरेक्टर, प्रमोटर हे सुद्धा घेऊन.
ताई, आपलं नाव काय?
माझं नाव आहे वंता.
यावेळी आपण कशा प्रकारच्या राख्या तयार केल्या आहेत, काय सांगाल?
यावेळेस कलस, कलस, अयोध्या, वक्रतुंड ना सुमन ह्या वर्षी बनवलेल्या आहेत. ह्या
किती फरक जाणवतोय की पूर्वी तुम्ही कशा प्रकारचं शेती आणि चूल आणि मूल सांभाळून राहायचे आणि आता तुमच्या जीवनामध्ये किती बदल झाला असं तुम्हाला वाटतं?
पहिले आम्ही म्हणजे शेतीचं काम करतो आणि पोरांना म्हणजे पाहतो आणि घरचेच कामं करतो ना, घरीच म्हणजे पैसा नाही भेटत असा ना. म्हणजे जे आमचे जे मिस्टर आहेत ते शहराला जातात आणि काम करून ते आम्हाला म्हणजे जे आम्हाला पण सांभाळतात, मुलांना पण आणि घरचे पण. तसंच आम्हाला केशवसृष्टीने रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्यात आम्ही म्हणजे आमचं काम चालूच आहे. जे काही कंदील ते आणि पॅनिस्टँड आणि म्हणजे बरंचसं पेपरवेट असं बऱ्याचशा वस्तू आम्ही बनवतो. तसंच आम्हाला पैसे येतात. तसंच मग आता म्हणजे मुलांना आम्ही शिकवायला ते हे करतो आणि तसंच आम्ही घरात पण पाहतो. तसंच आम्हाला आता नवरं जे मागतात आम्हाला पैसे ते आम्ही त्यांना देतो.
ताई, काय नाव आपलं?
भावना भास्कर बुरकुड.
मला सांगा, तुम्ही इतर महिलांच्या रक्षाबंधनाचा सण हा सुंदर व्हावा याच्यासाठी राख्या दरवर्षी तयार करत असतात, तर तुमचा रक्षाबंधनचा सण नेमका कसा साजरा होतो आणि पूर्वी कशा प्रकारे व्हायचा आणि आता काय बदल जाणवतोय?
पहिले आम्ही एक वर्षी गेलो तर दुसऱ्या वर्षी पैसे नसले तर जायचंच नाही आणि महिला जायच्या तेव्हा आम्हाला असं वाटायचं का पैसे असते तर आम्ही पण गेलो असतो दरवर्षी. पण आता आमच्याकडे केशवसृष्टीमार्फत रोजगार मिळाला आहे. त्याच्यातून आम्ही दरवर्षी भावाला राखी बांधायला जातो आणि उत्साहाने एकदम मनापासून असं वाटतं का दरवर्षी आम्ही जाणारच.
सर, या टेटवाली गावामध्ये आपण एक कंपनीही तयार केलेली आहे बांबू हस्तकलेच्या उद्योगासाठी, तर त्याच्याबद्दल नेमकं काय सांगा, सुरुवातीचा काळ कसा होता आणि आता किती बदल जाणवतोय?
सुरुवातीला तर ह्या गावातील महिला रोजगारासाठी बाहेर स्थलांतर करत होत्या. म्हणजे इकडले जे राहणीमान आहे हे मुळात फक्त पावसाळी शेतीपुरतं मर्यादित असतं. बाकी जे 8 महिने असतात हे पूर्ण बाहेर कामासाठी जातात. तर केशवसृष्टी ग्राम विकास योजनेची एक संकल्पना आहे की प्रत्येक गावाला एक शहरातला युवा आणि एक गावचा युवक असा जोडला गेला पाहिजे आणि मग गावाच्या विकासासाठी काहीतरी काम करावं असं. म्हणून या गावासाठी मुंबईचे जे विरारचे आहेत गौरव श्रीवास्तव हे युवा जोडले गेले आणि मग त्यांनी थोडा अभ्यास केला ह्या गावाचा, पूर्ण गावातील तरुण आणि महिलांना एकत्र केलं की आपण या गावातच रोजगार कसा उपलब्ध करता येईल याच्यासाठी थोडा आपण प्रयत्न करू. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की गावात मोठ्या प्रमाणात बांबू आहे आणि बांबूपासून फक्त धान्य साठवण्यासाठी जे भांडे वगैरे तयार करतात, टोपले आणि हे ते तयार म्हणजे हेच फक्त पूर्वीचे लोक बनवतात असं त्यांच्या लक्षात आलं. आणि मग आपण याच्यापासून जर काही हस्तकला जर तयार केली तर ती मार्केटमध्ये जाईल आणि एक चांगला मुनाफा, चांगले पैसे महिलांना भेटतील. आणि 25 महिलांना सोबत घेऊन हे काम सुरू केलं, ट्रेनिंग दिलं त्या महिलांना. आणि मग असं वाटलं की हे काम थोडं मोठ्या प्रमाणात चालेल. आणि मग आणखी Vikarmgad तालुक्यातली काही गावं घेतली. असे एकूण आता 25 गावं ही जे आहेत हे विक्रमगडची आहेत आणि पूर्ण बांबूचं काम करतात. तिथल्या महिला पूर्ण आहेत, जवळजवळ 90% महिला आणि 10% पुरुष या प्रोजेक्टमध्ये काम करत आहेत. पुढं जाऊन एक महिलांची कंपनी स्थापन झाली Vikarmgad बांबू उद्योग नावाने. आणि तिथून ते आतापर्यंत जे कंपनी स्थापन झाल्यापासून आतापर्यंत जवळजवळ 25 लाख ह्या महिलांना गेले आहेत. आणि 2019पासून आतापर्यंत जवळजवळ 90 लाख रुपये ह्या गावांना गेले आहेत. ही खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. आपण एक जे काम सुरू केलं होतं हे संघटित महिलांनी एकत्र येऊन करावं असं आपला एक विचार होता आणि ते खरोखरच सक्सेस झालेलं आहे. आणि यातूनच संस्थेने जे कार्य सुरू केलं आहे हे पुढं पण असंच असा राहील याच्यासाठी आम्ही अन्य गाव पूर्ण पालघर जिल्ह्यातले जे जेवढी पण गावं यात जुडली जातील ते आपण करू आणि महिलांना एक चांगला रोजगार उपलब्ध करून देऊ, स्थलांतर थांबेल, हेच आमचं.
यावर्षी आपण पर्यावरणपूरक अशा राख्या तयार केलेल्या आहेत, तर काय त्यांची विशेषता आहे, काय सांगाल?
यावेळेस आपण 4 प्रकारच्या राख्या तयार केल्या आहेत. तर सुमन, वक्रतुंड, कळस आणि अयोध्या. हे सण आणि उत्सव यांना जोडूनच आपण यांना नावं पण दिलेले आहेत. आपली जी पॅकिंग आहे ती ह्यावेळेस आपण एक विशेष म्हणून जे व्हाईट कलरचा कागद जो आपण आतमध्ये लावणार आहोत तर त्यामध्ये तुळशीचं बीज आहे. आणि हे जर आपण जेव्हा आपण राखी बांधू आणि ते जे कागद असेल तो आपण एखाद्या कुंडीत किंवा जमिनीत जर फेकला तर त्या ठिकाणी एक तुळशीचं रोप तयार होईल आणि हे पर्यावरणासाठी एक पर्यावरणपूरक आहे, पर्यावरणाला घातक होणार नाही असं आपला एक त्यातून एक आपण समाजाला संदेश देणार आहोत.
सैनिकांसाठीही आपण राख्या पाठवलेल्या आहेत, तर कोणकोणत्या अशा ठिकाणी आहेत ज्या ठिकाणी आपण ह्या राख्या पोहोच केलेल्या आहेत?
आत्तापर्यंत आपण 3500 राखी पाठवली आहे सैनिकांसाठी. तर आसाम रेजिमेंटी, मराठा रेजिमेंटी आणि वेस्ट बेंगॉल या ठिकाणी आपण ह्या राख्या पाठवलेल्या आहेत. जसे जसे ॲड्रेस येत आहेत तसतसे आपण 1-2 दिवसात पूर्ण जे 15,000 राख्या पाठवायच्या आहेत ते आपण पाठवू.
ह्या ज्या राख्या आहेत ह्या तयार करण्यासाठी कोणत्या प्रकारचा बांबूचा वापर आपण केला आहात?
हा बांबू आसामी बांबू आहे, कारण याला आपण मशीनवर इनग्रेव करतो. तर आपल्याकडे जो बांबू आहे हा याला गोडवा जास्त असण्या कारणाने त्याला बुरशी लवकर पकडते. तर आपल्याकडला जो लोकल बांबू आहे हा आपण चटई कामासाठी यूज करतो, बाकी अदर प्रोडक्टसाठी आपण बाहेरून बांबू आणतो.
या बांबूंपासून तयार केलेल्या ज्या राख्या आहेत तर बाजारपेठेत जर नागरिकांना ह्या राख्या विकत घ्यायच्या असल्यास तर त्यांची कशा प्रकारची किंमत बाजारपेठेत आपण केली आहे?
ह्यावेळेस तर आपण बाजारपेठेत 35 रुपये राखी असा आपण भाव ठेवलेला आहे. एक 6चं पॅकेट आहे, 6 राखी एका आणि एक 2चं. तर जशी डिमांड असेल तसं आपण त्यांना कन्सेशन आणि हे ते देत असतो.
आतापर्यंत कोणकोणत्या भागांमध्ये या राख्या आपण विक्रीसाठी पाठवलेल्या आहेत, काय सांगा?
ह्या राख्या आम्ही मुंबई, जालना, हैदराबाद या ठिकाणी विक्रीसाठी पाठवल्या आहेत.
आणि कशा प्रकारची या राख्यांना मागणी असते? कारण बाजारात आपण बऱ्याच चमकीच्या आणि विविध प्रकारच्या आणि महागड्या राख्या पण बघतो, तर या दोघांमध्ये काय फरक आहे आणि लोकांनी त्या का घ्याव्या?
यातून एकच आपल्याला संदेश द्यायचा असतो की राखी ही पर्यावरणपूरक आहे आणि गावातल्या महिलांनी तयार केलेली आहे. आणि जसं मोदीजींचं आहे की ग्लोबल वर जे वाक्य आहे तर त्या पद्धतीने आपण हे करत असतो. गावात तयार झालेला माल हा शहरात गेला आणि खरोखरच मोठ्या प्रमाणात डिमांड आहे. आत्ता पण आमच्याकडे खूप साऱ्या ऑर्डरी आहेत आणि आम्ही त्या तयार करून देत आहोत.
कंपनी स्थापन झाल्यानंतर इथल्या ज्या महिला आहेत तर आता कोणकोणत्या प्रकारच्या प्रोडक्ट जे आहेत बांबूंपासून तयार करत असतात आणि आतापर्यंत आपण ते प्रोडक्ट कोणकोणत्या देशातल्या भागात किंवा राज्यातल्या भागात पाठवलेले आहेत?
आत्तापर्यंत आपण एक 125 प्रकारचे प्रोडक्ट तयार करत असतो. त्यामध्ये एम्प्लिफायर आहेत, ट्रे आहेत, कंदील आहेत, छोट्या मोठ्या किचन्स आहेत, नेम प्लेट आहेत. तर ह्या आत्ता बाहेर देशात जर विदेशात जर म्हणायचं झालं तर आपण ह्याच वर्षी आपण 4 देशात, वेगवेगळ्या देशात आपण एक पाठवले आहे. जर्मनी, फ्रान्स, इटली या ठिकाणी आपण, अमेरिका. तसेच बाहेर राज्यात जर म्हणायचं तर हैदराबाद, त्यानंतर कोलकाता आणि गुजरातमध्ये आपण ह्या वस्तू पाठवलेल्या आहेत.
सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं जिल्ह्यात भात शेतीची कामं सुरू आहेत, त्यामुळे महिला वर्ग शेतीच्या कामात गुंतलेला आहे. मग अशात महिला वर्ग आपल्या घरची शेतीची कामं आटोपून उरलेल्या दिवसाच्या काही तासांच्या वेळेत आणि रात्री काही वेळ जागून या राख्या बनवण्याचं काम करत होत्या.
त्यातून त्यांना आर्थिक मदत देखील होत आहे. केशवसृष्टी सारख्या संस्थेने या तालुक्यातल्या महिलांना त्यांच्याच गावात रोजगाराचं साधन उपलब्ध करून दिल्यानं इथला महिला वर्ग आता सक्षम होऊ लागला आहे. आता इथल्या महिलांनी केशवसृष्टी या संस्थेच्या माध्यमातून आणि नाबार्डच्या सहकार्यानं बांबू उद्योग प्रोड्युसर प्रायव्हेट लिमिटेड या नावाने एक कंपनी देखील स्थापन केली आहे. त्या माध्यमातून बांबू हस्तकलेच्या विविध वस्तू तयार करून त्यातून आर्थिक उत्पन्न त्या मिळवत आहेत.
तर या होत्या टेटवाली गावातल्या महिला, ज्यांनी पर्यावरणपूरक अशा राख्या या रक्षाबंधनसाठी तयार केल्या आहेत. एकेकाळी या गावातल्या महिला ह्या केवळ चूल आणि मूल आणि आपली शेती एवढंच सांभाळून आपलं जीवन व्यतीत करत होत्या. मात्र आता बांबू हस्तकलेमुळे या महिलांच्या जीवनामध्ये जो आहे तो मोठ्या प्रमाणात बदल घडून आलेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे या गावातल्या महिला ह्या इतर महिलांसाठी नक्कीच मार्गदर्शक ठरू शकतील.